अभिषेक होतोय, अक्षवर्ण होतोय. अक्षवर्ण होत असताना टिटवी नावाचा पक्षी डावीकडून, आपल्या उजवीकडून डावीकडे गेला, अपशकुन झाला, पटकन निरंजन विजली. म्हणून माझी विनंती माता भगिनींना, तुम्हाला पण तुमचा वाढदिवस असेल ज्यावेळेस अक्षग्रहण काय अक्षहरण होतंय त्यावेळेस मात्र निरंजन विजू देऊ नका. तुमच्या घरामध्ये, तुमच्या दारामध्ये ज्यावेळेस महाराज येतात, संत येत आहेत, साधू येत आहेत, मोठे माणसं येतात, उदाहरणार्थ आमदार येत आहेत, खासदार येत आहेत, त्यांचा अक्षरण करत असताना कधीही निरंजन विजू देऊ नका, अपशकुन आहे. आणि जर हवा जर जास्त असेल, ती गेली असेल तर त्याला दोष नाही, पण हवा नसताना जर निरंजन जर विजलीच तर अपशकुन आहे, अपशकुन. म्हणून तुमचा वाढदिवस असेल, तुमच्या लग्नाचा वाढदिवस असेल, उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये कुठलंही शुभकार्य असेल, ज्यावेळेस तुम्ही अक्षरण करता त्यावेळेस मात्र कधीही निरंजन विजू देऊ नका. हे खरं शास्त्र आहे. म्हणून शास्त्र म्हणेल जे सांडावे ते ते राज्य तरुण मानावे. 6 शास्त्र, 18 पुराण, 2 आगम निगम या सर्व ग्रंथाचा आधार घेऊन शास्त्राने धर्मसिंधू आणि निर्णय सिंधू असे 2 ग्रंथ तयार केले. धर्मसिंधू प्रश्न मांडतो आणि निर्णय सिंधू निर्णय देतो. अशा 2 ग्रंथापैकी आपल्या हिंदू धर्मातले प्रश्न उत्तर सांगणारा एकही ग्रंथ नाही. आणि त्या धर्मसिंधू आणि निर्णय सिंधूचा आधार घेऊन किती पंचांग तयार केले? पंचांग म्हणतो ना आपण, 5 पंचांग तयार केली, 5. पण प्रथम सुंदर निर्णय देणार आणि सुंदर सांगणार दाते पंचांग. आणि त्याच्या खालोखाल मग रुईकर असेल, काल निर्णय असेल, लक्ष्मी असेल, काय असेल, असा शास्त्राचा निर्णय आहे. म्हणून हाच अनुभव जगद्गुरु संत तुकोबाराय सांगतात, मी अंतःकरणापासून भगवान परमात्म्याची सेवा केली. उदाहरणार्थ भगवान शंकराची केली, हनुमंतरायाची केली, उदाहरणार्थ सद्गुरूंची केली, थोरा मोठ्यांची सेवा केली, म्हणून मला अनुभव आला, मला कळलं, मला समजलं. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
जगद्गुरु संत तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात, मला अनुभव आलाय, मला कळलंय, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा त्या भगवान परमात्म्याला शरण जा. उदाहरणार्थ बघा ना तुम्ही, केवढा मोठा आनंद, केवढा मोठा सुवर्ण महोत्सव. बघा, वर्णन आलेले साधू संतांनी वर्णन करून ठेवलेले, हे याच्यात असेल तर मिळेल, नाही तर मिळणार नाही. ज्यावेळी जगद्गुरु संत तुकोबारायांना नेण्याकरता कोण आला होता? पांडुरंग परमात्मा आला होता. त्यावेळी जिजाबाईला तुकोबाराय म्हणू लागले, आवले ब्रह्मांड नाही का पांडुरंग परमात्मा आपल्याला न्यायला आलाय, मी जाणार आहे, तुला यायचं असेल तर चल. जिजाबाई म्हटलं जा तुम्हीच. तुकोबारायांनी डोक्याला हात लावला, आवले अधिकार आहे पण प्रारब्ध नाही.
म्हणून सामान्य काय साधा व्यवहार आहे. साधारण आजचा आपल्या सप्ताहाचा कितवा दिवस आहे? प्रसाद महाराज? दुसरा दिवस आहे. आता किती दिवस राहिले? हा, अजून 3 दिवस राहिले आहे ना. बघा, जेवढ्यांना पारायणाला बसतायत तेवढं पारायणाला बसा. एक तरी भूमी अनुभवाली नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी भूमी अनुभवाली. का बरं? काय अनुभव? काय म्हणून काय अनुभव? रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हलविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, सोमुखे आपण सांगितो श्री विष्णू श्री गीता हा कृष्ण अर्जुनेशी तेची ज्ञानेश्वरी, वाचे बुधकासाचे भय कळकाळाचे नाही तय, एका जनार्दनी संशय सांडोनी दृढ धरी म्हणी ज्ञानेश्वरी. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. ज्ञानोबरायांनी कोणाच्या डोक्यावर हात ठेवल्याबरोबर काय बोलवला? काय बोलवला? वेद बोलवला. कोणाच्या मुखातून? रेड्याच्या. मग तुमच्या आमच्यासारखे रेडे बोलतील का नाही? अरे नक्कीच बोलल्याशिवाय राहणार नाही, पण वाचायला पाहिजे. जर तुम्हाला वाचता येत नसेल, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, घरामध्ये गप्पा गोष्टी मारण्यापेक्षा, फुकट वेळ घालवण्यापेक्षा या बसाने श्रवण करा. ते होत नसेल, एखाद्या वेळेस तुम्हाला काम असेल, घरामध्ये काम असेल, नोकरीला जायचं असेल, सकाळी उठल्यानंतर तुम्ही मंदिरात आलात, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, काय करा? नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही. हा, 5 प्रदक्षिणा केल्या तरी ज्ञानेश्वरी वाचल्याचं फल मिळतं. येऊन श्रवण बसलं केलं तरी ज्ञानेश्वरी वाचल्याचं फल मिळतं. म्हणून बघा किती नशिबान आहात, हो भाग्यवान आहात. म्हणून तुकोबाराय म्हणू लागले, अवले अधिकार आहे पण प्रारब्ध नाही. म्हणून हे मिळण्याकरता प्रारब्ध लागतं, बाकीचं मिळवण्याकरता ते मिळतं, ते होतं. याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, सगळ्याच्या टोप्या आपल्या डोक्यात घातल्या, ते मिळतं, ते येतं. पण हे करावं लागतं, केल्याशिवाय मिळत नाही, केल्याशिवाय होत नाही. आणि स्वानंद सुखनिवासी सद्गुरू शिवण बाबा नेहमी सांगायचे, येणारा तो परमार्थ, पाठीमागे राहणारा तो प्रपंच. हा अनुभव तुकोबारायांच्या जीवनातला म्हणून तुकोबाराय सांगतात, मला अनुभव आला म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी सेवा केली, मी भक्ती केली, मी मनोभावे त्या भगवान परमात्म्याला शरण गेलो, मी मनोभावे त्या भगवान शंकराला, त्या हनुमंतरायाला शरण गेलो, मी अंतकरणापासून ग्रामदेवतेला शरण गेलो, त्यामुळे मला अनुभव आला, मला कळलं, मला समजलं. म्हणून तुम्ही सुद्धा त्या भगवान परमात्मा काय करा, शरण जाते. तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी. सर्व भावे याचा अर्थ तनाने, मनाने, धनाने, कायेने, वाचेने, सर्व अंगाने त्या भगवान परमात्म्याला शरण जा. त्यावेळेस तो भगवान परमात्मा काय करील? कसलंही दुःख असू दे, कसलंही संकट असू दे, अलग लक्षात, कसलंही टेन्शन असू दे, तो भगवान परमात्मा काय करील? असा जो समुद्र आहे, अशी जी नदी आहे, असा जो पर्या आहे, परीच्या पलीकडे 100% नेल्याशिवाय राहणार नाही. ते तुकोबाराय.